आजच्या दिवसासाठी मी एक घेऊन आलो आहे तुमच्यासाठी गुड न्यूज आणि ती गुड न्यूज ही आहे का येशू तुमचा खरा मित्र बनू इच्छितो. बऱ्याचशा वेळेस आपल्याला वाटतं की मला पण एक चांगला मित्र असावं, माझा पण मित्र जो आहे तो माझा ऐकणार असावं, मी पण त्याचा ऐकायला पाहिजे. परंतु तसा मित्र बहुतांश वेळेस आपल्याला मिळाल्यानंतर आपली संगत बऱ्याचशा वेळेस आपली सोबत राहत नाही. परंतु आनंदाची गोष्ट ही आहे का आजपासून येशू ख्रिस्त तुमचा खरा मित्र बनू इच्छितो, कारण स्वतः त्यांनी म्हटलेलं आहे योहान कृत शुभवर्तमान याचा 15वा अध्याय आणि 15 वचनामध्ये, मी तुम्हाला इथून पुढे दास म्हणणार नाही तर मित्र म्हणेल. आणि मित्र जो आहे हा प्रत्येक सुखात आणि दुःखात आपल्या मित्राचं ऐकायला तयार असतो. बऱ्याचशा वेळेस जो आहे धनी जो काय करतो हे दासाला कळत नाही, परंतु मित्र मित्राला सर्व काही गोष्टी सांगतो, छोट्या असो किंवा मोठ्या असो. मित्र आपल्या मित्राचा हात धरून जो आहे तो गमतीशीर गोष्टी, गप्पा गोष्टी करण्याकरिता वेळ एक्सपेंड करतो. माझ्या देवाच्या लोकांनो, आपला देखील खरा मित्र जो बनतो येशू ख्रिस्त, तो आपला देखील ऐकायला तयार आहे. तुमच्या छोट्या गोष्टी असो किंवा मोठ्या गोष्टी असो, त्या तुम्हाला पूर्णपणे मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या कटुता न बाळगता तुम्ही आपल्या मित्रासंग संभाषण करू शकता. परंतु त्यासाठी काय करावं लागेल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. का जर तुम्हाला वाटतं का येशू ख्रिस्त तुमचा मित्र बनावं, तर पहिली गोष्ट तुम्ही अंतःकरणातून विश्वास ठेवा का येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, तो राहिला, त्याचा जन्म झाला आणि तो मरण पावला. दुसरी गोष्ट, तो मरण पावल्यानंतर उठला हे तुम्हाला स्वीकार करणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट, आता परत तो मला घेऊन जाण्यासाठी येणार आहे असा जर तुम्ही आपल्या अंतःकरणामध्ये विश्वास बाळगताल तर नक्कीच आज तुमचा मित्र येशू बनायला तयार आहे. तर तुम्हाला वाटतं का येशूने माझा मित्र बनावं, तर चला या छोट्याशा प्रार्थनेने आपण येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये आमंत्रण देऊया. हे स्वर्गीय माझ्या परमेश्वरा, माझा भाऊ आणि माझी बहीण यावेळेस मी हे तुझं वचन ऐकत आहे आणि त्यांनी आज आपलं वचन ऐकलं. हे वचन ऐकून त्यांच्या जीवनामध्ये कार्य बनो आणि आजपासून यांनी आपल्या अंतःकरणामध्ये तुम्हाला स्वीकारलेलं आहे आणि तू आजपासून यांचा मित्र आहे. मित्र म्हणावं तर सर्व काही आम्ही तुला शेअर करणार. आजपासून यांनी आपल्या अंतःकरणामध्ये ग्रहण केलं का तू स्वर्ग सोडून या धर्तीवरती आला, आम्हाकरिता जन्म घेतला, मरण पावला, तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला आणि आम्हाला स्वर्गात जागा तयार करावायला गेला आहे. येशील त्यावेळेस आम्ही तुझे मित्र या नात्याने आमची आठवण कर, अशी आम्ही तुला प्रार्थना करतो. धन्यवाद देऊन येशूच्या नावात आम्ही प्रार्थना मागतो, आमेन. तुमचं स्वागत आहे. तुम्ही आजपासून येशूचे खरे मित्र आहात. जर तुम्हाला वाटतं का हा आनंद तुम्ही एकमेकांमध्ये साझा केला पाहिजे तर या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि या ठिकाणी जे सबस्क्राईब बटन आहे ते आत्ता दाबून या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. May God bless you. Thank you for watching this video. Praise the Lord. Shalom.